सगळ्या जगामध्ये असं एक्सपेक्ट केलं जात होतं की आता रोहित शर्माच्या नंतर जर टी ट्वेंटीचा कोणी कॅप्टन होऊ शकतो किंवा वन डेचा बी इंटरनॅशनलमध्ये, तर तो सगळ्यात आघाडीवर होता तो म्हणजे हार्दिक पांड्या. सगळ्यांनाच असं वाटायचं की आता हार्दिक पांड्याच नेक्स्ट टीम इंडियाचा कॅप्टन होणार आहे. आणि ज्या प्रकारे मुंबई इंडियन्सनं त्याला गुजरातहून शंभर करोड देऊन बोलून घेतलं होतं, त्याच्यामुळे पण असं वाटायचं की नाही, मुंबई इंडियन्सनं कॅप्टन बनवलंय रोहित शर्माला काढून टाकून ते पण, तर असं वाटायचं की खरंच हार्दिक पांड्यामध्ये ती क्वालिटी आहे किंवा हार्दिक पांड्याच कॅप्टन होऊ शकतो. म्हणजे मुंबईनं ज्या प्रकारे रोहित शर्माला कॅप्टनशिपवरून हटून हार्दिक पांड्याला कॅप्टन बनवलं, त्यामुळे हार्दिक पांड्याचं स्टारडम किंवा एक इमेज खूप जास्त वाढली होती, सगळीकडे चर्चेचा विषय बनला होता आणि याच कारणामुळे तो टीम इंडियाचा बी दावेदार बनला होता. कसं? कारण आता सगळ्या मुंबई इंडियन्स एक नंबरची जवळपास फ्रँचायझी आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. तर मुंबई इंडियन्स सगळं प्लॅनिंग डिसिजन घेते असं मानलं जायचं, मानलंच जायचं. आता तसं नाही, आता मुंबई इंडियन्सचे सगळ्यात घाण मॅनेजमेंट आहे असं म्हणायला पण सुरुवात झालेली आहे. तर तेव्हा मानलं जात होतं, मग मुंबई इंडियन्स सारख्या टीमनं काहीतरी क्वालिटीज बघितल्या असतील म्हणून हार्दिक पांड्याला कॅप्टन बनवलेला आहे रोहित शर्माला काढून. मग याच कारणामुळे हार्दिक पांड्या टीम इंडियाचा बी कॅप्टन होऊ शकतो किंवा तोच होणार आहे असा पण एक अंदाज लावला जायचा. तो I P L, परंतु बीसीसीआयचे डिसिजन हे I P L वर बेसिस नसतात. अनेक वेळेस बीसीसीआयच्या ऑफिशियल्स मेंबरनं सांगितलेलं आहे आणि झालं पण तसंच. हार्दिक पांड्याच्या ऐवजी झाला कॅप्टन सूर्यकुमार यादव. आता मला एक सांगा, ज्या माणसाला वाटत असतं की मीच कॅप्टन होणार आहे, आता मीच सगळ्यात भारी प्लेअर आहे, मीच टीम मधचा बॉस आहे, असं ज्याला वाटत असतं, त्याला कॅप्टनशिप नाही भेटत आणि त्याला दुसऱ्याच्या हाताखाली खेळावं लागणार आहे, तेव्हा त्याला कसं वाटेल? तर याच कारणामुळे हार्दिक पांड्या आता सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली खेळू शकेल का नाही असे बी डाऊट यायचे. जसं हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली रोहित शर्मा खेळेल का नाही हा डाऊट यायचा, आता सेम गोष्ट अशी झालेली आहे. मग सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली हार्दिक पांड्या खेळेल का नाही हा प्रश्न होता, किंवा हार्दिक पांड्याचं रिॲक्शन काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. आणि श्रीलंका दौऱ्याला जाण्यासाठी जेव्हा टीम इंडियाचे सगळे मेंबर आले तेव्हा तेव्हा सगळ्यांचं लक्ष होतं की सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या एकमेकांना समोर आल्यावर कशा प्रकारे बिहेव करतात किंवा एकमेकांना बोलतात का नाही. परंतु ज्यांना असं वाटत होतं की हार्दिक पांड्या थोडंसं इग्नोर करेल किंवा जास्त भाव नाही देणार, तर हे हार्दिक पांड्यानं सगळ्यांना चुकीचं काढत एकदम प्रेमाने जाऊन हसत हसत सूर्यकुमार यादवला मिठी मारली. मग हे चित्र बघून आता दोघांचे पण फॅन्स खुश झालेले आहेत की चला या दोघांमध्ये कसल्याही प्रकारचे प्रॉब्लेम नाहीत. आता थोडंफार वाईट तर कोणाला पण वाटतंच. आता आपण एखाद्या क्लासचे मॉनिटर जरी नाही झालं तरी आपल्याला वाईट वाटत असतं, तर तो तर टीम इंडियाचा कॅप्टन नाही झाला, ठीक आहे, थोडंफार वाईट वाटणं साहजिक आहे, परंतु टीममध्ये मतभेद नाही आले पाहिजे आणि ते दोघांनी एकजुटीनं खेळलं तर टीम इंडियाला नक्कीच फायदा होईल. आणि हार्दिक पांड्याला पण कुठेतरी माहित आहे की सूर्यकुमार यादव हा वर्ल्ड क्लास प्लेअर आहे टी ट्वेंटीचा, त्यामुळे हार्दिक पांड्याला पण काही प्रॉब्लेम येणार नाही त्याच्या अंडर खेळायला. तर या सगळ्या गोष्टीवर काय वाटतं तुम्हाला?